नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वामीनाथांना जेव्हा समजते की कला हीच ती डिझायनर आहे, तेव्हा ते ऐकून तर स्वामीनाथांना आनंद तर होतोच आणि ते अद्वैतला म्हणतात की एखाद्या नवऱ्याला अभिमान वाटला असतात की त्याची बायको इतकी मोठी डिझायनर आहे आणि त्याने अभिमानाने सांगितले असते की माझी बायको डिझाईन करते म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की सॉरी सर, पण तर स्वामीनाथन म्हणतात की हो, ही झाली एक गोष्ट, पण डील करताना मात्र पारदर्शकता ही असायलाच हवी. तेव्हा अद्वैत हा रागाने कलाकडे बघत असतो, तर कला ही स्वामीनाथन म्हणते की सर, यात अद्वैतची काही चूक नाही. त्याचे काय आहे की चांदेकर ज्वेलर्स हे ट्रान्सपरन्सी पॉलिसी अगदी कटाक्षपणे पाळतात आणि माझ्याच काही खाजगी कारणामुळे हे काम मी करते हे उघडपणे मी त्यांना सांगितले नव्हते, पण तुम्हाला माझं ना डिझाईन्स आवडले म्हणून तुमच्यासमोरच आम्ही हे माझे नाव पुढे करतो. तेव्हा ते ऐकून स्वामीनाथन सर म्हणतात की it's okay आणि आता आपण मीटिंगला सुरुवात करूयात. आणि कलाला म्हणतात की तुमचे डिझाईन्स तयार आहे मिसेस चांदेकर, मग तुम्ही मला तुमचे डिझाईन्स दाखवा. तेव्हा स्वामीनाथन सर हे ते डिझाईन्स बघत असतात आणि खुश होऊन ते अद्वैत आणि कला या दोघांकडे सुद्धा बघत असतात आणि तेव्हा सर्व डिझाईन्स बघितल्यानंतर इतके खुश होऊन म्हणतात की मिसेस चांदेकर, वाव, आणि हे डिझाईन बघितल्यानंतर खरंच माझा विश्वास बसलात की खरंच ह्या डिझाईन मागे तुम्हीच आहात. अतिशय अशी सुंदर डिझाईन्स, प्रिसाईज आणि व्हेरी परफेक्ट, मला खरंच खूप आवडल्या. तर कला खुश होऊन सुद्धा thank you म्हणते, तर अद्वैत कलाकडे बघून हसतो. मग चला तर यंग पीपल, आपण आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करूया. मी तुम्हाला त्याबद्दल काही डिटेल्स देतो. आणि अद्वैतच्या हातामध्ये हात देत म्हणतात की हे डील फायनल. तर अद्वैत सुद्धा खुश होतो आणि स्वामीनाथन तर खूपच खुश असतात, तर कला सुद्धा खूप खुश होते. त्यानंतर कला आणि अद्वैत घरी येतात. सर्वजण एकत्र बसलेले असतात, तर आबांनी कलाला मुगाचा हलवा तयार करण्यासाठी सांगितलेला असतो. कला तयार करते आणि सर्वांना तो हलवा खाण्यासाठी देत असते. तेव्हा सरोज मात्र रागाने म्हणते की हे कशाला आता? तर लगेच आबा म्हणतात की अगं, मीच तिला तयार करण्यासाठी सांगितलं होता. तेव्हा सरोज म्हणते की मला हे खायचे नाही. तर आबा म्हणतात की अगं सरोज, आनंदाची बातमी आहे, मग तर खावाच लागेल. आणि चांदेकर ज्वेलरची डील ही स्वामीनाथनबरोबर फायनल आज झाली आणि तो प्रस्ताव जर आज मोडला असता तर आपले किती नुकसान झाले असते आणि नुकसानसुद्धा झाले असते, पण तसे काही झाले नाही. आणि हे सर्व जिच्यामुळे आपल्याला मिळाले तिलाच मी हा हलवा तयार करण्यासाठी सांगितला आणि तिने तो बनवला सुद्धा. आणि आबा कलाला म्हणतात की हे बघ कला, तुझ्यापेक्षा चांगल्या डिझाईन करणाऱ्या आणि डिझाईन्समध्ये मोठमोठ्या डिग्र्या घेतलेले सुद्धा माणसं असतील तरीसुद्धा तू जे डिझाईन्स बनवले त्यामध्ये तू तुझा जीव ओतून अगदी अशी परफेक्ट डिझाईन तू तयार केली आणि म्हणून ते सर्वात छान वाटते. आबांचे ते बोलणे ऐकून सरोज आणि रोहिणी मात्र यांना खूप राग येत असतो.
आबा पुढे बोलतात, स्वामीनाथन सुद्धा इतका अनुभवी दृष्टी असलेला माणूस तुझ्या डिझाईनसाठी अडून बसला म्हणजे पक की त्याने जर जगभरातील वेगवेगळ्या डिझाईन बरोबर काम केले असतील, पण तरी सुद्धा स्वामीनाथनने तुझे कौतुक केले म्हणजे तू नक्की चांगलं काम करते आणि असेच चांगले काम तयार करत राहा. तर कला खुश होऊन म्हणते की हो आजोबा. तर रजनी ही कलाला म्हणते की अगं हा मुगाचा हलवासुद्धा तुझ्या डिझाईन्सप्रमाणे खूप चांगला झाला. ते ऐकून तर श्रीकांतला राग येतात. तर त्यावर आबा हे अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, बायकोचे कौतुक केले की नाही काही प्रेझेंट ब्रिजेंट म्हणजे कधी साडी दागिना, अरे असे क्षण जपायचे असतात आणि अरे अशा वेळी दिलेली साडी किंवा दागिना मनाच्या खूप जवळ जपून असतो. कलाला मात्र खूप गालातल्या गालात हसू येत असते आणि सरोज रोहिणी यांचे चेहरे अगदी पाहण्यासारखे होतात. तेव्हा सरोज लगेच आबांना म्हणते की आबा, त्याची काही एक गरज नाही, ती आपल्याकडे एक डिझायनर म्हणून काम करते आणि आपल्या कोणत्याही स्टाफला असे गिफ्ट वगैरे आपण देत नाही, प्रोफेशनली ती हे काम करते, मग तिला तेच काम करून द्यात. तेव्हा आबा म्हणतात की हरकत नाही, कलाला तू डिझायनर म्हणून स्वीकारले यातच मला आनंद आहे. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की अरे आपल्या कंपनीची जी त्रिमाही मीटिंग असते ती तर ह्यावेळेस झाली नाही, मग ती केव्हा आहे? आणि आबा सरोज आणि श्रीकांतला सुद्धा विचारतात की तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो आबा, उद्याच आहे ती मीटिंग. तेव्हा आबा कलाला म्हणतात की कला, तू सुद्धा उद्या आमच्याबरोबर त्या मीटिंगसाठी चल. ते ऐकून तर सरोजला खूप राग येतो आणि रोहिणीला सुद्धा. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, पण ही मीटिंग कशाची आहे असे विचारते. तर आबा सांगतात, अगं आपल्या कंपनीच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या महत्त्वाच्या व्यक्ती तेथे आलेले असतात आणि ते नफा तोटा याविषयी बोलतात आणि दुसरीकडे विक्री कशी चालू आहे त्याबद्दल बोलतात आणि तिसरीकडे जाहिराती काय कशा करायच्या त्याबद्दल सांगतात. रोहिणी मात्र हे सर्व ऐकून मनात म्हणते की डॅडीला इतके डोक्यावर का बसवतात, काय संबंध आहे या मुलीचा? तर सरोज लगेच म्हणते की आबा, मला नाही वाटत की हिला येण्याची काही गरज आहे म्हणून, एकतर नाईलाजाने ती डिझायनर म्हणून आपल्याकडे काम करते तेवढेच पुरेसे आहे. बिझनेसमधील प्रत्येक गोष्टी तिला कळल्याच पाहिजे असे काही नाही आणि तेवढी तिची कुवत सुद्धा नाही. तेव्हा आबा म्हणतात की हे बघ सरोज, आपण कुणाची कुवत कधीच काढू शकत नाही, काही झाले तरी कला आपली सून आहे, या घरची सदस्य आणि आता तर ती आपल्या बिझनेसची भागसुद्धा झाली. तेव्हा आपल्या बिझनेसमधील सर्व गोष्टी तिला कळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तेव्हा श्रीकांत मात्र रागाने आबांना म्हणतो की आबा, तिला यातील काही कळणार आहे का, उगाच आपण आपला वेळ तिच्यासाठी फुकट वाया घालतो. तेव्हा आबा म्हणतात की श्रीकांत हे बघ, आत्ता मी बोललो त्यामुळे यापुढे आता कोणीच काही बोलायचे नाही. आणि आबा कलाला म्हणतात की कला, तू उद्या आमच्याबरोबर यायचे. आणि आबा हे झोपायला जायला निघतात. अद्वैत मात्र काहीच बोलत नाही आणि सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपायला जायला निघतात. तेव्हा रजनी मात्र एकटीच सोहमची वाट बघत असते. इतका वेळ झाला तरी सोहम अजून का आला नसेल म्हणून ती सोहमची वाट बघत असते. त्यानंतर इकडे श्रीकांत रूममध्ये येतो आणि तो फोनवर बोलत असतो की डिझाईन जरी वेगळी असली तर तिचं मार्केटिंग वेगळं आहे, तिकडे गिराहिकांचा दृष्टिकोन बघण्याचं वेगळं आहे. मी सांगतो तुम्हाला, आपण सविस्तर नंतर बोलूयात. आणि उद्या माझ्याकडे वेळ नाही, उद्या मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे आत्ताच जे डिटेल आहे ते तुम्ही माझ्याकडे पाठवून द्या, मी उशिरापर्यंत ते चेक करतो. आणि तेवढ्यात रजनी आतमध्ये येते आणि आहो असे श्रीकांतला म्हणते. तेव्हा श्रीकांत मात्र रागाने तिला थांब गं असे म्हणतो. तेव्हा श्रीकांत रागाने फोनवर बोलत असतो की मला मेल करा किंवा त्यावर मेसेज करा आणि फोन ठेवतो. तेव्हा रजनी म्हणते की अहो ऐकून घ्या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे. तेव्हा श्रीकांत तिला रागाने म्हणतो की रजनी अगं फोन चालू असताना मध्ये मध्ये का बोलत असते, एकतर तुला कामाचे महत्त्व नाही आणि समोरच्याची सुद्धा किंमत नाही. तेव्हा रजनी म्हणते की अहो सॉरी, पण मला जरा महत्त्वाचेच बोलायचे होते. तेव्हा श्रीकांत तिला रागानेच म्हणतो अगं मग बोल ना, बोलायचे बोलायचे असे म्हणून किती वेळ घालवणार. तेव्हा रजनी म्हणते की मला असे वाटते की तुम्ही सोहमशी जरा बोलायला हवे. सोहम आता जरा मोठा झाला आणि या वयात वडील आपल्या मित्रासारखे असतात, त्यामुळे काही विषय आईकडे बोलण्यापेक्षा वडिलांकडे बोलणे ही सोपे जाते. तेव्हा श्रीकांत मात्र रागाने म्हणतो की अगं काय बोलायची त्याच्याशी, तू तर त्याची आई आहेस, मग त्याच्यावर संस्कार करणे हे काम तुझेच आहे की ते सुद्धा मीच करायचे. बाहेरची सर्व काम मी करतो, उद्या तर तू म्हणशील की घरातील धुनी भांडी करा, स्वयंपाक करा, फक्त दुपारचा आराम हा मस्त बसून करायचा असतो. तेव्हा रजनी म्हणते की तसे नाही, सोहमच्या अगदी जन्मापासून आतापर्यंत मीच बघत आले, अगदी परवापर्यंत त्याला काय हवं त्याला काय नको हे सर्व मीच बघते, त्याचे आजारपण, त्याला लागले खुपले सर्व काही मीच बघते. तेव्हा श्रीकांत म्हणतो की म्हणूनच मी तुला सांगतो की यापुढे सुद्धा तूच करत जा, तुला सकाळचा नाश्ता आणि दुपारचे जेवण या दोन गोष्टीशिवाय काम नसते आणि रात्रीच्या जेवणापर्यंत तू काय करत असते. पण माझे मात्र तसे नाही आणि आता ऐकलेस ना फोनवर किती ताण असतो, एकतर रात्रभर बसून मला काम करायचे, त्यामुळे नसत्या जबाबदारी तू माझ्या अंगावर फेकू नकोस. तेव्हा रजनी म्हणते की सॉरी, आजपर्यंत मी गरज नव्हती म्हणून तुम्हाला कधीच काही सांगायला आले नव्हते, या क्षणाला मला गरज वाटली म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज तुम्ही त्याच्याशी बोला. तेव्हा श्रीकांत मात्र रागाने पुन्हा म्हणतो की रजनी हे सगळं मला काही शक्य होणार नाही, पाहिजे तर मी तुझ्यासमोर हात जोडतो पण मला मात्र त्रास देऊ नको, हे छळणे मात्र तू बंद कर. एकतर माझ्या मागे खूपच व्याप आहे, त्यामुळे एक एक करून तू सर्व काही माझ्यावर लादू नकोस. नवऱ्याची कधी काळजी करत नाही, मग जरा मुलाचे तरी व्यवस्थित बघत जा. आणि लगेच फोन करून त्या माणसाला विचारतो की मेल पाठवला की नाही आणि पाठवा म्हणून खूप रागावूनच बोलत असतो. रजनी मात्र काही उत्तर देत नाही आणि ती शांत होते. तिला सोहमची काळजी वाटते आणि ती मनात म्हणते की कसे मी यांना समजावू, या वयात मुलांना बापाची गरज असते. अद्वैतच्या नशिबी कधीही बापाचे प्रेम तर आलेच नाही. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला एका रूममध्ये असतात. अद्वैत मात्र विचारात हा गुंतलेला असतो. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, कला परत म्हणते की अरे चांदेकर, परंतु अद्वैतचे काही लक्ष नसते. तेव्हा कला उठते आणि त्याच्याजवळ बेडवर येते आणि टाळी वाजवून त्याचे लक्ष वेधते आणि काय रे चांदेकर, सर्व तुझ्या मनासारखे झाले, मग काय आता इतका विचार करत बसलास आणि असा नाक फुगून बसला, तुझ्या नाकाचा शेंडा सुद्धा लाल झालाय. म्हणून कला खूप गालातल्या गालात हसते. तेव्हा अद्वैत मात्र रागाने तिला म्हणतो, काय ग तू माझ्या नाकाच्या शेंड्याकडे का बघत असते आणि माझे गाल आहे, मी फुगवेन किंवा काही करेन, तुला काय करायचे? तेव्हा कला म्हणते की अरे मी तुला असे म्हणते की सर्व मनासारखे झाले, मग काय राहिले अजून? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की काय मनासारखे झाले, आबांनी तर फक्त तुझेच कौतुक केले, तूच एकटी ग्रेट आहे, बाकी सर्व काहीच नाही आणि तू म्हणते की मनासारखे झाले म्हणून. तर कला गालातल्या गालात हसते. तर अद्वैत तिला विचारतो की काय ग, हसण्यासाठी काय झाले? तेव्हा कला म्हणते की अरे तुला माहिती आहे का, दोन छोटी मुलं असतात, ते दोघे सुद्धा आपलं काम व्यवस्थित करतात, शिक्षकाला जाऊन दाखवतात. तेव्हा शिक्षक पहिल्याला म्हणतात की अरे वा शाबास आणि दुसऱ्याला म्हणतात की अरे वा शाबास शाबास. मग पहिल्याला वाईट वाटते, त्याला रागच येतो, म्हणजे मला एकदा शाबास म्हणला म्हणजे मी ना आवडता आणि तो आवडता, अशी गंमत झाली तुझी. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की ही गोष्ट सांगण्यामागे तुझे म्हणणे काय ते मला कळते, मी मूर्ख नाही. तेव्हा कला म्हणते की अरे मी तुला मूर्ख नाही म्हणत, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणून मी तुला ही गोष्ट सांगते आणि तू का स्वतःला स्वतःला मूर्ख म्हणतोस? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की आता शांत बस, नाहीतर मी आबांना जाऊन सांगेन तुम्ही जे कौतुक करण्यासाठी सांगितले आणि ही बघा की कशी बडबड करते ते. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, नको करू तू माझे कौतुक आणि इतकी बडबड करण्याची काही गरज नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की कौतुक तर तुझे करायलाच हवे, कारण इतकी मोठी कामगिरी तू केली आणि उठून जाऊ नको कुठे म्हणून अद्वैत लगेच उठतो आणि समोर टेबलवरील जी फुलदाणी असतो ती उचलतो आणि हे गे खरंच खूप मोठी कामगिरी केली ना तू, म्हणून हा तुमचा कौतुक सोहळा आणि टाळ्या वाजवतो संपन्न झाला सुद्धा. तेव्हा कला सुद्धा म्हणते की हो thank you, एवढं कौतुक केल्याबद्दल मी सुद्धा तुमचे आभारी आहे. पण चांदेकर मी तुला एक सांगू, कारण हे डील आपल्याला मिळणे हे खूप आपल्यासाठी महत्वाचे होते, ते डील आपल्याला मिळाले म्हणून आजोबा कौतुक करत होते, पण तू मात्र या किंवा त्या नावाने मला बोलण्यासाठी कारण शोधतच असतो, सारखी तुला माझ्या नावाने कटकट करायची असते. काय रे चांदेकर, कसलं आहेस रे तू? अद्वैत म्हणतो की माझं घर आहे, माझी रूम आहे, वाटेल तसे मी माझ्या मनासारखे करेन. तेव्हा कला म्हणते की आहा हा वा वा वा, इतके मधुर वाटते कानाला, रोजची सवय झाली आणि आता मात्र मी व्यवस्थित झोपू शकते. तुझ्या तोंडून मी माझं मला माझं हे हे असे जोपर्यंत ऐकायला येत नाही तोपर्यंत मला झोप लागत नाही. तेव्हा तेथील ग्लास घेऊन तो वाजवतो आणि खरे बाई आता शाळा सुटली त्यामुळे झोपा आता. तेव्हा कला म्हणते की काय रे, तुला असे वाटते की तुला एकट्यालाच काम आहे का, मला सुद्धा काम आहेत ना, आणि मला सुद्धा उद्या तुझ्यासोबतच त्या मीटिंगसाठी जायचे. तेव्हा अद्वैत तिला रागाने म्हणतो की झोप मग. तेव्हा कलाला राग येतो, कला म्हणते की आगाऊ कुठला, गुड नाईट. अद्वैत सुद्धा तिला म्हणतो की आती आगाऊ, आणि दोघे आपापल्या अंथरुणावर जाऊन झोपतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मीटिंगसाठी सर्वजण एकत्र येतात. तर सरोज रागाने आबाला म्हणते, मला अजूनसुद्धा वाटतं की हिला म्हणजे कलाला इथे बोलवण्याची काही गरज नव्हती. तेव्हा आबा म्हणतात की अगं सरोज, माणसाने शिकता येईन तेवढे शिकावे, नवी माहिती कधीही वाया जात नसते. आता आपले दागिने बनण्यापासून ते ग्राहकापर्यंत कसे पोहोचतात याचा प्रवास मात्र तिला सुद्धा कळायला पाहिजे. तेव्हा डिपार्टमेंटचे सर्व काही लोक त्या मीटिंगसाठी येणार असतात, सर्वजण आलेले असतात. तर आबा म्हणतात की या निमित्ताने सर्वजण एकत्र येत असतात आणि कामसुद्धा छान होते. तेव्हा अद्वैत लगेच आबांना म्हणतो की आता सर्वजण आलेत, आपण मीटिंगला सुरुवात करूया. तर आबा म्हणतात की हो. तेव्हा डिपार्टमेंटमधील एक साहेब म्हणतात की अहो सर, नवीन डिझाईन्सबद्दल बाजारात खूप उत्सुकता आहे आणि सर्व ग्राहकांना नवीन पद्धतीचे हे दागिने सुद्धा खूप आवडले. तेव्हा दुसरा स्टाफ मेंबर म्हणतो, सर मला सुद्धा काही माहिती द्यायची. माझा मुद्दा असा आहे की आपण आता जे दागिने तयार करतो त्यातील जे हिरे आहेत किंवा त्यातील रत्न आहेत त्याची किंमत ऑलरेडी इतकी जास्त आहे, त्यामुळे ते सर्वसामान्यांच्या खिशाला नाही परवडत. आणि बरं त्यातून दागिने जर भरपूर विकले गेलेत तर त्यात आपल्याला सुद्धा फायदा आहेच, आणि जर एखादा दुसरा दागिना जर विकला जाणार असेल तर हे सर्व आपल्याला खूप महागात पडेल. तेव्हा दुसरा स्टाफ मेंबर म्हणतो की सर मला सुद्धा हा मुद्दा पटला, कारण आपली नवीन डिझाईन्स बद्दल बाजारात खूप उत्सुकता तर आहे, पण ते पुढे करण्यासाठी कोणीच येत नाही. तर आदित म्हणतो की हे बघा, आपल्या दागिन्यांना मार्केटमध्ये खूप मागणी आहे आणि तसे दागिने कुठे भेटत सुद्धा नाही आणि लोकांना जर वेगळे काही हवं असेल तर त्यांना पैसे मात्र खर्च करावेच लागतील. चांदेकर ज्वेलर्स हा एक मोठा ब्रँड आहे आणि आपण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. तेव्हा दुसरा स्टाफ मेंबर विचारतो की सॉरी, पण यात आपला प्रॉफिट काय? आपण दागिने उत्तम मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो, पण त्यात इतकी महाग रत्न आहे की ती सर्वसामान्यांना परवडेल असे नाही. तर आदित म्हणतो की हो, आपलं प्रॉडक्ट नवीन आहे, मग आपल्या प्रॉडक्टला लॉन्च होऊन द्या, लोकांना त्याची सवय होऊन द्या. एकदा आपले प्रॉडक्ट लोकांना आवडले तर लोक बरोबर घेण्यासाठी येतील आणि आपण सर्व मार्केटिंग कसे करतो यावर अवलंबून आहे. तेव्हा दुसरा स्टाफ मेंबर म्हणतो की हो सर, तुम्ही अगदी बरोबर बोलतात, कारण यावेळेस ज्या डिझायनरने डिझाईन्स बनवली ती सर्वश्रेष्ठ तर आहेच, म्हणजे आजपर्यंत कुठल्याही ज्वेलरकडे आपण अशी डिझाईन्स बघितलेली नसेल. पण सर, हे डिझाईन्स कागदावर जितकी देखणी दिसतात तेवढे खिशाला सुद्धा महाग वाटतात. तेव्हा सरोज म्हणते की पण दागिने घेण्यासाठी लोक जेव्हा बाजारात येतात तेव्हा पैसे खर्च करण्याची तयारीनेच येतात ना, तुमचं नक्की नेमकं काय म्हणणं आहे? तेव्हा त्यातील एक मेंबर म्हणतो की हो, समजा मी माझ्या बायकोच्या वाढदिवसासाठी तिला दागिना घेण्यासाठी गेलो आणि त्या दागिन्याचा एक बजेट असेल, त्याची किंमत असेल, हे मी मान्य करतो, म्हणून मी तिला प्रत्येक वाढदिवसाला लाखो रुपये खर्च करू शकत तर नाही ना मॅडम. मध्यमवर्गीय माणसाचे एक बजेट असते आणि त्या बजेटनुसार आपले दागिने जर बसणार नसेल तर ते कसे घेतील आणि ह्या दागिन्यासाठी इतका खर्च कोणाला परवडण्यासारखा सुद्धा नाही. तेव्हा दुसरा मेंबर म्हणतो की सर, त्या डिझाईनचा फायदाच काय जर ती डिझाईन वेगळी विकली जाणारच नसेल तर? तेव्हा श्रीकांत म्हणतो की आपण तर अगोदर ग्राहकांचा आढावा तर घेतलाच होता, त्यांना काय हवं काय नको याचा आपण सुद्धा विचार केलाच होता. तेव्हा तो मेंबर म्हणतो की त्यावेळी आपण अंदाजे किमतीचा विचार केला होता, प्रत्यक्ष किमती जेव्हा लोकांना समजल्यात तेव्हा त्या लोकांनी अमान्य केल्यात. तेव्हा सरोज म्हणते की हो, पण लोकांना दागिने आवडतात अशी चर्चा तर सुरूच आहे. तेव्हा दुसरा मेंबर म्हणतो की मॅडम, फक्त चर्चा सुरू आहे पण प्रत्यक्षात पैसे खर्च करून कोणी ते दागिने घ्यायला तयार नाहीत. तेव्हा आदित म्हणतो की हे बघा, प्रोडक्टचे जर रेट कमी केले तर आपल्याला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करावी लागेल आणि मला ते मान्य नाही. चांदेकर ज्वेलर्सला गुणवत्तेमुळे लोक ओळखतात, त्यामुळे आपण गुणवत्तेत मात्र कमी पडू शकत नाही. तेव्हा दुसरा मेंबर म्हणतो की सर, असे होऊ शकत नाही, कारण आपण ऑलरेडी जे दागिने तयार करतो त्यातील रत्न, त्यातील खडे की जास्त आहे आणि तो लहान दागिना बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला लाखाच्या पुढे खर्च येतो आणि जेव्हा तो दागिना मार्केटमध्ये आणायचा असेल तेव्हा त्याची किंमत आपल्याला 2 लाखाच्या घरात ठेवावी लागेल. आणि ही झाली गोष्ट एका छोट्यातल्या छोट्या दागिन्याची, मोठ्यातली तर अवघडच आहे, कारण ते सर्वसामान्य माणसाला परवडण्यासारखे नाहीच. तेव्हा आदित म्हणतो की हे बघा, विक्रीवर कारणं देऊ नका. चांदेकर ज्वेलर्स हा एक उत्तम प्रीमियम ब्रँड आहे, त्यामुळे दागिन्यांप्रमाणे किंमत असणारच, मग ते विकायचे कसे हे मार्केटिंग कंपनीचे काम आहे. आणि सर्वांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो आणि मार्केटिंग तुम्हीच करता, त्यामुळे नवीन काही स्कीम आहे ते तुम्हीच शोधून काढा. तेव्हा तो मेंबर म्हणतो की सर, सर्वसामान्य माणसाला हे परवडण्यासारखे नाही. तेव्हा आदित म्हणतो की मग तुम्ही तसे लोकांना कन्व्हिन्स करा. तेव्हा दुसरा मेंबर म्हणतो की सर, बिझनेस असा नाही होत. तर अद्वैत लगेच रागाने म्हणतो की तुम्ही मला सांगू नका की बिझनेस कसा होतो. अद्वैत भयंकर चिडलेला असतो. चांदेकर ज्वेलर्सचे हे नाव खूप जुन्या वर्षापासून आहे, जुनी परंपरा आहे आमची खूप वर्षापासून. लोकांना जसे हवे तसे आपण प्रत्येक वेळी देऊ शकत नाही. तेव्हा सरोज म्हणते की हो, अद्वैतचे अगदी बरोबर आहे, शेवटी चांदेकर नावाला सुद्धा काहीतरी महत्त्व तर आहेच ना. तेव्हा तो मेंबर म्हणतो की सॉरी मॅडम, असे असेल तर आपल्याला प्रॉफिट नाही कमवता येणार. तेव्हा आबा म्हणतात की खरं तर जाहिरात सुद्धा इतकी सुंदर झाली म्हणून लोकांच्या अपेक्षा सुद्धा वाढल्या असतील. तेव्हा आदित म्हणतो की एक्झॅक्टली, त्यामुळे ते तुमचंच काम आहे की नवीन नवीन स्ट्रॅटेजीज तुम्ही शोधून काढा. मेंबर म्हणतो की सर, आपण सर्व प्रयत्न केले परंतु किमतीत थोडेसे अडते. मी काय म्हणतो हे तुम्हाला समजतच असेल. तेव्हा आदित म्हणतो की मला नाही समजत आणि तुम्ही कशासाठी आहात मला समजवण्यासाठीच. आणि हे बघा, आपण दागिने विकतो, भाजी नाही. तेव्हा डिपार्टमेंटचे सर्व लोक अद्वैतला म्हणतात की आम्हाला तुमचे मत नाही पटत, सॉरी. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग मी काय करू, तुम्ही फक्त तक्रारीच घेऊन आलात का? तेव्हा आबा म्हणतात की काहीतरी मार्ग आपल्याला अद्वैत काढावेच लागेल. या सर्वांनी तर परिस्थिती मांडलेलीच आहे. आणि तेव्हा सर्वजण विचारात पडतात. तर कला लगेच म्हणते मी बोलू शकते का? तेव्हा सर्वजण कलाकडे बघत असतात आणि अद्वैत सुद्धा. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला म्हणत असते की कुठलीही तडजोड न करता चांदेकरांचे डिझाईन्स 1 ग्रॅम सोन्यामध्ये बनवायला जर सुरुवात केली तर आणि कसे करायचे ते मी सुचवते. तर आबा कलाचा हा निर्णय ऐकून खुश होतात आणि या कलेक्शनला.
आविष्कार म्हणूयात आणि गणपतीमध्ये लॉन्च करूयात, मग 5 दिवसात प्रोडक्शन सुरू व्हायला हवेत. तेव्हा अद्वैत घरी येतो तर कला किचनमध्ये असते आणि रजनीसुद्धा तिथेच असते. अद्वैत तिला विचारतो की तू उद्याचे काय ठरवले, पण तू उद्या तिकडे कमिटमेंट देऊन आलेली आहे. तेव्हा कला म्हणते की अरे, कमिटमेंट करताना मला माहिती नव्हते की घरी पाहुणे येणार आहेत म्हणून, आणि या अगोदर मी तुला कमिटमेंट दिली आणि ती मी पूर्ण केली नाही असे कधी झालेलेच नाही. तेव्हा अद्वैत विचार करतो की ह्या अति आगाऊने जर मला तोंडावर पाडले तर माझं नुकसान होईल हे वेगळेच, पण माझी इमेज सुद्धा खराब होऊ शकते आणि तो तिच्याकडेच बघत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.